नमस्कार, jyotis jayka kitchenमध्ये आज आपण संक्रांती विशेष तिळाचे लाडू बनवणार आहोत. अगदी खुसखुशीत खमंग असे हे लाडू तयार होतात. त्याचबरोबर पाक अगदी परफेक्ट होण्यासाठी इथे मी काही टिप्स दिलेल्या आहेत, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तर साहित्यासाठी इथे मी दोन वाटी किसलेला गूळ घेतलेला आहे, दोन वाटी तीळ घेतलेला आहे, त्याचबरोबर अर्धी वाटी शेंगदाणे आणि दोन चमचे तूप घ्यायचं आहे. तर जेवढं आपण गूळ वापरणार आहोत तेवढंच आपल्याला तीळ देखील वापरायचे आहेत. तुम्हाला जर लाडू खूप जास्त गोड आवडत असतील तर गुळाचं प्रमाण यामध्ये तुम्ही वाढवू शकता. सगळ्यात अगोदर कढईमध्ये मी शेंगदाणे भाजून घेणार आहे. दोन ते तीन मिनिटांमध्ये आपले शेंगदाणे व्यवस्थित भाजलेले आहेत. शेंगदाणे छान खरपूस होईपर्यंत भाजायचे, म्हणजे तिळाचे लाडू खायला खूप मस्त लागतात. सेम त्याच कढईमध्ये आता आपण तीळ देखील व्यवस्थित भाजून घेणार आहे. तर इथे मी पॉलिश केलेले तीळ वापर वापरत आहे. तर तुम्ही बघू शकता अगदी लो फ्लेमवरती आपल्याला हे तीळ दोन ते तीन मिनिट व्यवस्थित भाजून घ्यायचे आहेत. तीळ भाजायला जास्त वेळ लागत नाही. तिळामधून छान सुगंध यायला लागला की गॅस बंद करायचा आहे. तर दोन ते तीन मिनिटांमध्ये आपले हे तीळ देखील व्यवस्थित भाजून झालेले आहेत. आता आपण गॅस बंद करून हे तीळ देखील आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊया. तीळ आणि शेंगदाणे आपले व्यवस्थित थंड होत आहे तोपर्यंत आपण याच कढईमध्ये गूळ घालणार आहोत. आणि सध्या मी गॅसची फ्लेम लो ठेवलेली आहे. दुसरीकडे आपण जे स-, सुरुवातीला शेंगदाणे भाजून घेतलेले त्याची अशा प्रकारे साल व्यवस्थित काढून घ्यायची आहे. तर बघू शकता अशा प्रकारे आपण व्यवस्थित शेंगदाणे मोकळे करून घेतल्यानंतर एका फुलपात्राच्या मदतीने असे क्रश करून घ्यायचे आहेत. थोडेसे ओबडधोबड असल्यानंतर दाताखाली त्याचे कण आले की लाडू खायला खूप मस्त लागतात. त्यामुळे याचा जास्त चुरा करून घ्यायचा नाही, थोडेसे कण याचे राहिले पाहिजेत. तर तुम्ही बघू शकता अशा प्रकारे मी शेंगदाणे व्यवस्थित क्रश करून घेतलेले आहेत. आता आपण पाक ब-, बघूया. तर इथे तुम्ही बघू शकता गूळ देखील आपला वितळायला सुरुवात झाली आहे. आता या स्टेजला आपण गॅसची फ्लेम हाय करायची आहे आणि हाय फ्लेमवरती आपण हा सगळा गूळ व्यवस्थित वितळून घेणार आहोत. तर तुम्ही बघू शकता गूळ आपला व्यवस्थित वितळलेला आहे. आता यामध्ये आपण एक मोठा चमचा तूप घालणार आहोत. तर लाडू बनवण्यासाठी तुपाचाच वापर करायचा आहे, यामध्ये तेल घालायचं नाही. तर आता आपण सतत मिक्स करत राहायचं आहे, नाहीतर गूळ लागू शकतो आणि मग गुळाचा करपट वास आपला लाडवांना येईल, त्यामुळे सतत हलवत राहायचं आहे. तर आपला गूळ व्यवस्थित हलका आणि छान आतपर्यंत शिजण्यासाठी यामध्ये आपण दोन चमचे पाणी घालणार आहोत. तर पाणी घातल्यानंतर तुम्ही बघू शकता वरती गुळाला फेस यायला लागलेला आहे, म्हणजे आपला गूळ व्यवस्थित हलका होत आहे. जसा जसा गुळाला फेस येईल तसा आपला गूळ अगदी हलका होणार आहे आणि आपला पाक अगदी परफेक्ट होईल. तर तुम्ही बघू शकता दोन ते तीन मिनिटांमध्ये छान आपला पाक तयार झालेला आहे. आता पाक तयार झाला आहे की नाही हे कसं ओळखायचं, तर आपण एका प्लेटमध्ये पाणी घेणार आहोत आणि पाण्यामध्ये या गुळाचे काही ड्रॉप्स त्यामध्ये टाकणार आहोत.
तर तुम्ही बघू शकता पाण्यामध्ये अशा प्रकारे हे ड्रॉप्स टाकायचे आहेत आणि हे आपल्याला व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं आहे. याची सॉफ्ट अशी जेली तयार झाली की समजून जायचं की आपला लाडू बनवण्यासाठी पाक अगदी तयार झालेला आहे. याच्यापेक्षा जास्त जर पाक बनवला तर लाडू अगदी कडक होतील आणि मग ते लाडू खायला चांगले लागणार नाहीत. तर इथे बघू शकता असा आपल्याला पाक बनवून घ्यायचा आहे. लाडूंसाठी पाक आपला व्यवस्थित तयार झालेला आहे. आता यामध्ये सुरुवातीला शेंगदाणे भाजून घेतलेले ते घालायचे आहेत, त्याचबरोबर तीळ भाजून घातलेले ते देखील यामध्ये ॲड करायचे आहेत. तर तुम्ही बघू शकता अगदी काही किरकोळ सामानामध्ये झटपट असे मकर संक्रांतीसाठी तुम्ही लाडू बनवू शकता. त्याचबरोबर ही रेसिपी तुम्ही एकदा बनवून ठेवली तर आठ ते पंधरा दिवस आरामशीर अशा प्रकारचे लाडू तुम्ही खाऊ शकता. तर आता आपण हे व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं आहे आणि लाडू बांधण्यासाठी आपल्याला हे मिश्रण अगदी गरमच असायला हवं. जर मिश्रण थंड जर झालं तर याचे लाडू बांधता येत नाही, त्यामुळे आपल्याला हे सतत मिक्स करून घ्यायचं आहे आणि गरम असतानाच याचे आपण लाडू बांधून घेणार आहोत. तर एखाद दहा ते पंधरा सेकंद आपण हे मिश्रण पुन्हा एकदा मिक्स करून घेणार आहोत आणि लगेच याचे आपण लाडू बांधायला सुरुवात करणार आहोत. तर या ठिकाणी लाडू बांधायच्या अगोदर आपण आपले दोन्ही हात थंड पाण्यामध्ये व्यवस्थित बुडवून घ्यायचे आहे, जेणेकरून हाताला आपल्या चटका लागणार नाही. आता या मिश्रणातील थोडंसं मिश्रण हातावरती घ्यायचं आहे आणि तुम्ही बघू शकता किती सहज पद्धतीने लाडू वळल्या जात आहे. तर अशाच पद्धतीने तुम्ही देखील लाडू या मकर संक्रांतीला नक्की बनवून पहा. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता अशा प्रकारे आपला झटपट असा तिळाचा लाडू बनवून तयार झालेला आहे आणि दिसताना देखील तुम्ही बघू शकता किती मस्त असा आपला लाडू बनवून तयार झालेला आहे. शेंगदाणे घातल्यामुळे या लाडवांना अतिशय मस्त अशी टेस्ट येते, त्यामुळे शेंगदाणे यामध्ये नक्की घाला. तर अशाच प्रकारे आपण या मिश्रणाचे सगळे लाडू बांधून घ्यायचे आहेत. तर एवढ्या मिश्रणामध्ये कमीत कमी सतरा ते अठरा लाडू आरामशीर तयार होतात. तर अशाच प्रकारे आपण हे सगळे लाडू व्यवस्थित बांधून घेऊया. तर इथे बघू शकता सगळ्या मिश्रणाचे मी व्यवस्थित लाडू बांधून घेतलेले आहेत. तर ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे मला कमेंटमध्ये नक्कीच सांगा. आवडली असेल तर चॅनेलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.